टोस्टचा पुडा एक दिवस फोडून नाही झालं तर टोस्टच्या पुड्यामध्ये माझा अलगद निम्मा हात गेला होता. मला तर वाटतं माझ्यासोबत घरच्यांनी पण टोस्टचा बुकना पाडायला चालू केलंय काय. अरे माझ्या पोटा पाय नका रे देऊ, सकाळचं राहू द्या जरा खायला मला. त्याच्यानंतर चहाची भांडी धुवून ठेवली. आत्ताच आईने भांडे घासून ठेवली होती. आई म्हणली तुझी तू भांडे धुवून ठेव. आईला म्हणलं माझ्या आधी चहा प्यालाय, नाही तर तुम्हालाच भांडी घासायला लागली असती. उद्यापासून तुमच्या बरंच उठतो लवकर, मग बघा कोण घासते.
वे पागल, तेरी माँ पाँच बजे उठती है, तू पाँच बजे उठ पाएगा का? तेरा दिल भी कमजोर, ऊपर से तू भी कमजोर है, क्या करेगा इतने जल्दी उठ के? ए आई, मी पाच वाजता उठत नाही, मी आठ वाजता उठतो, माझी माझी भांडी घासून घेतो.
त्याच्यानंतर मी हॉल झाडायला घेतला. काही लोक म्हणते काय बायांवानी काम करत असतो काय माहीत घरात. तीच आई तुला म्हणाली तर नऊ महिने तुला पोटात वाढवलं. मी असंच म्हणले का मोकाऱ्याला पोटात घेऊन येऊन ते माझ्या आरामात जिंदगी जगली असती. ज्याला आईची किंमत कळाली त्याला वेळेची किंमत कळाली. त्याच्यानंतर आमची आई आली होती घरी पाणी न्यायला. ज्याच्याकडं खुरपायला गेली त्याने काय पाणीच प्यायचं आणलं नव्हतं. नशीब वावर दहा पंधरा मिनटं अंतरावर होतं. समजा वावर लांब असतं तर यांनी बाटल्या नसत्या नेल्या तर ह्या शेतकऱ्याने आमच्या आईला आणि बाकीच्या बायांना पाणी वाचून मारलं असतं. काही शेतकरी पण असे असतात ना, दहा आणि पाच रुपयाचा विचार करतात. बायांना पहिला एक जार आणून द्यायचा आणि मग कुठं बोंबलत जायचं तिकडं जायचं ना. आई मागून म्हणते ती कुठं तरी देवाला गेल्या. सकाळ सकाळी एक जार आणून ठेवायचा. आईची आई निम्म्या रस्त्यात गेल्यावर तिला लक्षात आलं की फोनच नाही लिहिला. मोठी आरोळी टाकली आणि मला म्हणली तेवढा फोन घेऊन ये. मग मी निघालो तर आईचा फोन द्यायला आणि आईला फोन दिला.
तुझ्यात वाजलेत झिरो एकोणीस. तुझ्या मोबाईलचं काय खरं?
साडेबारा. मोबाईलचं खरं म्हणजे पाच मिनिटं मागं येते उलट.
साडेबारा आणि झिरो एकोणीस कसं जावते?
बघ बरं ते किती दाखवते.
माझ्यात साडेबारा.
हा मग झिरो म्हणजे रेल्वेचं आहे घड्याळ बरोबर एक.
रेल्वेचं वे.
हा मग पाच मिनिटं मागे आहे.
ए आपल्या मोबाईलचं लाव गाड्या, मला नाही रेल्वेचं गाड्या कळत. आपल्याला मोबाईलमधल्याच गाड्या कळते ती रे.
त्याच्यानंतर मी बसलो होतो जेवायला. जेवायला केलं तर वांग आणि तोंडी लावायला चिवडा, ह्या दोघांचा बुकना पाडायला मी चालू केलं. वांग तसं मला आवडतच नाही बरं का, पण तोंडी लावायला चिवडा असल्यामुळं बळच वांग खाल्लं. वांग्याचं माझं असलं वाकडं आहे का नाही, आवडतच नाही मला वांग. वांग्याचं कालवण जरा थोडं तिखट झालं होतं, त्याच्यामुळं बालुशाहीचा डबडा उघडला आणि बालुशाही गपक्याने तोंडात टाकली आणि बालुशाहीचा बुकना पाडायला चालू केलं. त्याला काही काम नव्हतं, त्याच्यामुळं नुसतं झोपा. झोपातून उठल्यानंतर वलनीचे कपडे काढून घेतले आणि हीच कपडे जर आईने वलनीने बघितले ना, घरी आल्यावर महाभारत चालू. घरी राहिलाय, काहीच काम नाही केलं, नुसता वळवणी झोपला.
सांगितलंय ना तो सोनू काकाचा मोबाईल तिथं ठेवून दे, तो मारेन तुला. मग अशी फटका दिलेलं कळलं नाही का तुला? हा मग इथं बच्चल आपला.
एक ते दहा पर्यंत म्हणायचं उजळणी, मग मी तुला डीजे लावणार. आणि डीजे लावला तू नाचायचं, नाही नाचला तर इथून पुढं डीजे लावणार नाही बघा. हा म्हण एक दोन तीन चार.
एक दोन
हे नीट बोल बरं का, तसलं नको बोलू आवाज, नीट बोलायचं. एक दोन दोन
एक दोन दोन तीन चार दोन
तीन चार पाच. मी डीजे लावणार नाही बरं का, नीट बोल तू, नीट बोल, तसला आवाज काढायचा नाही. मग डीजे लावायचं ना मी बघा. एक दोन.
एक दोन
याला आहे ना आता डीजेच लावणार नाही बरं का. येऊ ना नीट बोलत नाही, याला अशी जर सवय लावली ना येऊ ना असंच म्हणणार आहे. नीट बोलतोय का तू?
दादा दूध
आता सोनू काका आलाय तुला घरी सोडतोय. हा जा घरी तू आता.
नाही
याला डायरेक्ट आता घरी सोडतोय, डीजे बीजे काय नको, ह्यो नीट काय बोलतच नाही एक दोन. सोनू काका नको. अरे नाही आला पप्पा,
नाही नाही आलाय जा. हा आलाय.
नाही आला. अरे डीजे लावणार आहे मी, डीजे लावणार आहे.
पापा
ए, पप्पा आली, पप्पा आले गेले की घरी उदाळला तू. आम्ही लावणार डीजे, डीजे लावले येऊन नाही देणार आम्ही. आता मी यो पप्पा आला म्हणून उजाळला होता ना घरी, आता नाही लावणार. पप्पाच नाही आले त्याचा, आता ते माघारी फिरतोय घरी. नाही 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 लावणार आता मी चाललो डीजे लावाय.
नाही जात म्हणावं लाव.
ये इकडे चल, टोस्ट खायची का? बस चल इथं, इथं बस, नीट बस, बस इथं.
बच्चा.
पप्पा आले का घरी? हा आली नाही ना, मग आता डीजे लावणार नाही मी. तू कस काय गेला मध्ये सोडून? खा चल टोस्ट खा, टोस्ट खा, सगळी खायची.
चहात बुडव.
चहा देऊ का? हा चहा नको?
नको म्हणतोय तू.
अरे बारीक पोरं चहा नाही पित. नाही नाही नको नको, नाही चहा तिघांपुरता चहा ठेवलाय. मग नको खाऊ आणि इकडे, मग खा खा खा.
हम्म. हम्म.
बारक्या म्हणत होता काका चहा खारी दे. त्याला म्हणलं चहा नाही बाबा, चहा प्यायला काय तू आता एवढा म्हातारा झाला काय? त्याच्यामुळं मी इकडे चहा खारीचा बुकना पाडायला चालू केलं. आणि बारक्याला मम्मीने कसा बसा नादावला. शेवभाजीला म्हणावं दे बालुशाही दे.
वाव म्हण एकदा, वाव म्हण, वाव म्हण, म्हण एकदा.
खायची ना बालुशाही बाई? नाही नाही खायची बालुशाही? मग तू उपाशीच राहा आपला, उपाशी राहतो का?
खावा.
मग तुला नव्हती आवडत ना? होय नव्हती आवडत ना? पप्पी दे एकदा.
ठेवा मग.
बाय बाय करा. बाय बाय कळतं का? हा. इकडं बारक्यासाठी होम थिएटर लावला, पण बारक्याकडून एक गोष्ट कबूल करून घेतली. लावलाय, नाचणार ना? कसं नाचणार? डिच्चिक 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 डिच्चिक. पप्पी द्या एकदा, टाळी वाजवा, पप्पी द्या, बाय बाय करा.
Bye bye.
See you.
Bye.
बारक्या आहे ना जरा वेळच नाचला बरं का, जरा वेळ म्हणजे पाचच मिनटं नाचला आणि घरी निघून गेला. मला माहिती ना बारक्याचा कसा कार्यक्रम आहे. आता इकडं मला साऊंड भरायला लागला. हे असा राडा असतो ना, त्याच्यामुळे मी ना काढत नाही अजिबात. मला माहिती आहे बारक्या किती वेळ असतो आणि किती वेळ नाही. त्याला आहे ना पाच मिनटं पण नाही, त्याला नुसतं इथं साऊंडमध्ये लाईट लागते ना, इथं बोटं घालायला आवडतात आणि नाही घालून नेले की घरी जातो. होय ग आई, लय भारी वास सुटलाय, नेमकं जेवाय काय केलंय? आई म्हणली कुकडुकू. घरी बसून मला लय कंटाळा आला होता, मी त्याच्यामुळे आलो होतो मोठ्या बहिणीच्या घरी. बहिणीने केलं होतं इकडं दापाटन, मला दिलं जरा शॅम्पलला. मी दिदीला म्हणलं, दिदे घरी केल्यात मटणाचं कालवण आणि तू केलंय दापाट, ही दापाट खाऊन मटण तर बाहेर नाही ना निघणार. ती म्हणली खा रे बिंदास्त. मला फोन आला होता मटणाचं कालवण रेडी झाले घरी ये. घरी आल्यावर बघितलं तर माझ्या ताटात चार पीस, भावाच्या ताटात चार पीस. आईने वाटणी एकदम बरोबर केली वाटतं. पुढं ठेवलेल्या भाकरीला मधून चिरलं आणि कालवणात बुचकाळलं. तिला म्हणलं भुगा करून खाऊ का टेकू टेकू खाऊ? ती म्हणली मालक तुमची मर्जी, कारण का माझं रोजचंच काम आहे. त्याच्यानंतर मी मटणाच्या कालवणाचा बुकना पाडायला चालू केला. आमच्या आईचं हातचं कालवण म्हणजे ढवारा थाळीपेक्षा एक नंबर. जेवण झाल्यानंतर आई म्हणली मी भांडी घासते तर तू किचन वाटा आणि आपण जेवलेलं झाडून घे. म्हणलं तुझा शब्द कधी खाली पडलाय का? नाही रे बाळा, मला पण आराम करायचा आहे. म्हणलं घेतो ग आई, टेन्शन नको घेऊ. त्याच्यानंतर घर झाडून घेतलं. अरे आता थंडीचा दिवस आहे, आपल्या आईला करा, तिला पण वाटतं काम उरकून आपण लवकर झोपलं पाहिजे. पाचला उठून तिचं दिवसभर काम चालतं आणि आपण कामावरून आल्या म्हणतो दिवसभर काय काम केले. हे काम जर तू करायला घेतलं का नाही मग तुला कळणार भावा. माझ्या डोळ्यांनी आईला कधी कोपऱ्यात बसून रडताना नाही बघितलं, कधी मनसोक्त हसताना नाही बघितलं, मात्र माझ्या डोळ्यांनी आईला रात्रंदिवस घरामध्ये काम करताना बघितलं. म्हणून ज्याला वेळेची किंमत कळाली त्याला आईची किंमत कळाली. त्याच्यानंतर मी बसलो होतो मालिका बघत. मालिका असं बघत बसलो होतो की हे प्रसंग माझ्याच बाबतीत घडलाय, पण मला मालिकाची लय आवड नाही, पण आता एवढा ती मालिका लयच आवडायला लागली. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.